काय करायचं दोस्तानो, डोक्याला एक तापच झाला आहे. हां, मी भावाच्यात गेलो म्हणून तुम्हाला सांगतो, बायको माझी रुसूनच बसली, फुगलीच. मला उपाशी ठेवून तुम्ही जेवाय का बरं गेला? आता मी तुला उपाशी राहा म्हणत होतो का? तुला बी चल म्हणलं तर तू आलीच नाही. आता मी काय करू? हां, आणि तुला अजून मी अंडी आणू का, मटण आणू का तुझ्यापुरता अर्धा किलो असं म्हटलं तरी बी ती काय काल ऐक नाही. मग आधी मला का आणलं नाही म्हणते. म्हणजे तुम्हाला सांगतो, डोक्याला एक ताप नाही, लय ताप झाला आहे डोक्याला. पण आता सांगून तर फायदा काय? हां, मला उपाशी ठेवून तुम्ही जेवायला का गेला अशीच मला म्हणते. दोस्तानो, कसं असतं माहीत आहे का, आता घरातला भावाचा कार्यक्रम म्हणजे काय आपला घरगुतीच कार्यक्रम म्हणायचो. हां, नाही नाही नाही, आता तसला घरगुती कार्यक्रम एकत्र नसतोयच. माझी मला आपला आपला सेपरेट कार्यक्रम कर. बरं, आता तू म्हणते तर ठीक आहे, सेपरेट करा येईल, पण एकमेकाच्यात केलं पाहिजे. बरोबर आहे ना दोस्तानो? हां, का माझं काय चुकलं का काय सांगा. माझं चुकलं असलं तर मला तुम्हाला सांगतो चप्पल मारा, पण मी चुकतच नाही. आता सगळी गोष्ट तुम्हाला सांगतो, काही गोष्टी असतात पण ते तसंच विसरून जायचं असतं. आता हे बायकोने नवीनच माझ्या डोक्यात कुठं घातला की सेपरेट करायचं, सेपरेट करायचं, असं तसलं नाही सांगायचं. आणि मला उपाशी ठेवून, एका लक्ष्मीला उपाशी ठेवून तुम्ही का बरं दुसऱ्यात गेला? हा बघ, मी सांगायचं ते काम केलं तुला, आता तू आली नाही तुला काय करणार? हां, सांगायचं मला, मला किलोभर घेऊन या ना अंडी घेऊन या, मी आणली असती जाऊन. पण कसं आहे माहिती आहे का, दिवस निघून गेला की पुढं माप काढत बसायचं, असं ह्यांचं काम आहे. आता काय सांगा बरं तुम्ही, सांगा आता मला, मी काय करू का माझं चुकलं? कसं असतं माहिती आहे का दोस्तानो, कार्यक्रम म्हणल्यानंतर कोण कुणाकडे बी जातो. समजा अचानक काय झालं आपल्याला, इथं घरापाशी माणसं कोण आहेत सांगा बरं. लयच काय आपल्याला अडचण पडली किंवा काय आपण ही झालो, अचानकच आपल्याला काय झालं तर दवाखान्यात नेलं तर माणूस आहे का? शेवटी कसं असतं, जेव्हा संकट पडतं तेव्हाही आपले घरातलीच माणसं धावून येतात. पण हे कळलं पाहिजे, कळणाऱ्याला कळलं पाहिजे.
रात्री पण तुम्हाला सांगतो, मला बोलवलं, दोन माणसं आलती, त्यांच्याबरोबर बसलो, जेवलो, आलो आपला. आता हाका मारची ती बोलवची ती म्हणल्यानंतर आपण लय फुगून पण चालत नाही. आता बोलवलं नसतं तर मी गेलो नसतो. मी पण तसं तुम्हाला सांगतो कट्टर आहे, पण भानगड काही झाली, बोलवलं तर किती वेळ हाका मारली, माणसं तर बाहेर जायची काय म्हणणार, लोका एवढा भाव लागा बोलवतोय आणि ही स्वतः कार्यक्रमाला जात नाही ती, ही कसली माणसं, असं सहज माणूससुद्धा म्हणू शकतो ना. म्हणून बघा गेलो मी आणि बायकोच्या आता पोटात दुखायला लागलं, मला सोडून काय केलं. आधी काय म्हणली ती, मी काय येत नसती, तुमची तुम्ही जावा. बरं, अगोदर तिने नियोजन केलं असतं, मला सांगितलं असतं तर मी अंडी आणली असती कोणाच्या शेजारी. झाला आता आज आमोशा, आखाड बी संपला, आता श्रावण महिना तर पूर्ण बंद असतो दोस्तानो. आता महिनाभर काय करता येत नाही, आता पूर्णपणे शाकाहारी जीवन असू दे. दिवस कसं असतं, आजचा दिवस उद्या नसतो, उद्याचा दिवस आज नसतो. पण आपल्याला कुणी शब्दावर टिपूर ठेवणे म्हणून मी तुम्हाला सांगतो गेलो आणि माझं कर्तव्य होतं ते मी पार पाडलं. आता लय लोकांना कसं वाटलं असेल ही भाव येतो का नाही, बोलवल्यानंतर मी जाणार. जर मला बोलवलं नसतं तर मी गेलोच नसतो, असं आहे ना. त्यामुळं बायको रातच्यापासून फुगून बसली. हा बघ, फुगून बसली आणि रुसून बसली. तर मला सांगून आता काय फायदा आहे का? आता सराव संपला की पुन्हा वाटल्यास तुला आणू. एवढा महिनाभर आता हाई भाजीपाला खा म्हणाव. ती कसं आहे, सांगितलेलं कळत नाही. आपण कसं असतं माझ्या दोस्तांनो, एखाद्यानं सांगितलं की आपण जाणार, बरं सांगून गेलो नसतो तर काय म्हणली असती, हे मी किती हाका मारल्या, एवढ्या विनवणी केल्या पण आलं नाही. हां, आता ते मेहुणा आलता माझा, त्याने बोलवलं होतं, मेहुण्या जेवण बिवण केलं आणि त्याला डब्यात घेऊन दिलं. असू दे म्हणलं, सासू सासरा आली नाही ती खाऊ दे असं भावानं दिलं. बरं ती ती ना का ती भाग वेगळा आहे, ती खाण्याची वस्तू असते. पण सगळ्यांनी सांगितलं होतं जाऊया, तिच्या भावानं पण सांगितलं जा जेवायला, गेली नाही. हां बरं ना जाऊ.
आता मला कसं आहे माहिती आहे का, दोन्हीकडनं बी सारखीच आहे ती. कुणाचं ना कुणाचं ऐकावं लागतंय, चार माणसाचं जाणत्या माणसाचं ऐकावं लागतंय ना. न पुन्हा म्हणणार काय फुगीर आहे, एवढ्या हाका मारतोय, अंतकरणात हाका मारतोय आणि गेला नाही. लोक काय करते ती दोन्ही बाजूने बोलते ती, असं असतंय. त्यामुळं लोकांकडं कुणाकडे लक्ष नाही, पण आपल्याला कसं योग्य वाटतंय तसं आपण करतोय. असू द्या, आपापल्या परीनं आपलं आपलं काम केलं, झालं, संपलं. आता आखाड महिना बी संपला, प्रत्येकाने घराघरामध्ये आखाड तळला असेल. आणि आता तुम्हाला सांगतो, श्रावण लागला, आज हाय अमावस्या झालं की श्रावण लागला. आता काय पुन्हा श्रावण लागला, आता एक महिनाभर काय सुद्धा नाही, नुसतं आता बघत बसायचं. शाकाहारी पूर्ण जीवन. कसं असतं माहीत आहे का, दिवस येतील दिवस जातील, पण येणाऱ्या दिवसाला आणि गेलेल्या दिवसाचं काळजी करत बसायचं नाही. जे आहे त्या सुख शांती समाधान मानायचं, एवढं पण लय टेन्शन घ्यायचं नाही. कारण का टेन्शन घेतलं की वाढत जातं, बरोबर आहे का नाही दोस्तांनो? टेन्शन घेऊन टेन्शन वाढत जातं. त्यामुळे तुम्हाला सांगतो, टेन्शन अजिबात बिलकुल फ्री घ्यायचं नाही, निवांत राहायचं. एक ना एक दिवस आपल्याला न्याय मिळत असतो आणि आपण सुखी राहत असतो. कसं असतं माहीत आहे का, प्रत्येकाला विजय करण्याची क्षमता आहे, निर्णय घेण्याची क्षमता आहे, पण तुम्हाला सांगतो ते ऐकलं पाहिजे ना. आता घोड्याला पाण्यावर न्यायचं आपलं काम आहे, पेज न का पेज त्याचं काम आहे, आपलं कर्तव्य पार पाडायचं काम आपलं आहे. आता ऐकायचं का नाही ऐकायचं त्यांचं काम आहे. बायको रुसून पडली बसली तर मला काय फरक पडणार आहे आता, कारण मी सांगून ती आली नाही, मग मी काय करणार. पण असू द्या. बरं त्यांनी बोलवलं होतं अगोदर, बोलवलं काल त्यांना हाका मारत होतो, उशीर आली नाही ते जाऊ द्या. आता इथला विषय इथं सोडून द्यायचा, आपापल्या कामात आपण व्यस्त राहायचं आणि पुढचा मार्ग आपोआपच निघत असतोय. तीच तीच डोक्यात विचार आणला का डोकं मॅड होऊन जाते.